नमस्कार, मी अविनाश. आजच्या उजनी अपडेटमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज वार सोमवार, दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस. आजची उजनी धरणाची अपडेट अशी की पाठीमागील पाच दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्राला पावसानं झोडपलं असतानाच काल दिवसभरात पुणे परिसर आणि उजनी धरणाच्या परिसरामध्ये पावसानं कहर केलाय. काल सकाळी सहा वाजता जवळपास वजा सोळा टक्के असणारे उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये अवघ्या चोवीस तासात तब्बल नऊ टक्क्यांची विक्रमी वाढ झाली असून आताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरण हे सध्या वजा सात पूर्णांक बहात्तर टक्के एवढं भरलंय. उजनी धरणामध्ये एकूण एकोणसाठ पूर्णांक बावन्न टी एम सी एवढा मृत पाणीसाठा असून त्यापैकी वजा चार पूर्णांक तेरा टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. मे महिन्याच्या एकाच दिवसात तब्बल नऊ पूर्णांक बावीस टक्के एवढा उजनी धरणामध्ये वाढलेला पाणीसाठा हा आजपर्यंतचा विक्रमी पाणीसाठा मानला जातोय. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारच्या पाटबंधारे विभाग व कृष्णा आणि भीमा पाटबंधारे विभागाच्या वतीनं भीमा व मान नदीकाठच्या सर्व नागरिकांना धोक्याचा इशारा देण्यात आला असून सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना बंधाऱ्यावरील वाहतूक काळजीपूर्वक करण्याचे किंवा बंद करण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. काल दिवसभरामध्ये उजनी धरण व आसपासच्या परिसरामध्ये नऊ मिलीमीटर पावसाची सरासरी नोंद झालेली असून पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणामध्ये काल संध्याकाळी असणारी दहा हजार क्युसेक पाण्याची आवक आज जवळपास दुपटीने वाढली असून आज सकाळी सात वाजता त्यामध्ये विक्रमी वाढ झाली असून एकूण अठरा हजार पाचशे सहा क्युसेकनं पाण्याची आवक सध्या सुरू आहे. त्याचबरोबर काल दिवसभरामध्ये पुणे व सोलापूर महामार्गावर ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे वाहतुकीची मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी झाली होती. आताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून मुख्य कॅनॉलमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आला असून बोगद्यामधून होणारा विसर्ग हा एकशे साठ क्युसेक एवढा करण्यात आला आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेल्याची, पुलं वाहून गेल्याची बातमी मिळते, वाहनं वाहून जात आहेत. त्यामुळे नागरिकांनी देखील काळजी घ्यायची आहे. आम्ही देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं आमच्या सर्व प्रेक्षकांना आवाहन करतोय की पावसाचं प्रमाण वाढतंय, अवेळी पाऊस पडतोय, त्यामुळे बऱ्याच अडचणी लोकांना येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नदीकाठच्या नागरिकांनी नदीकाठी असणारी आपली जनावरं, आपल्या गाड्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्युत मोटारी या सुरक्षित स्थळी पोचवायच्या आहेत, स्वतःची काळजी घ्यायची आहे. धरण परिसरासोबतच आजूबाजूच्या भागामध्येही पावसाचं प्रमाण असल्यामुळं, संततधार सुरू असल्यामुळं नदीपात्रामध्ये अचानक पाण्याचा विसर्ग वाढतोय, त्यामुळं कुठेतरी नागरिकांनी देखील काळजी घ्यायची आहे. रस्त्यावरून ये जा करत असताना जिथं पाणी साचलंय, ज्या पुलावरून जाऊ नका अशा पद्धतीच्या सूचना आहेत, तिथं कुणीही विनाकारणचं धाडस करू नये, कारण ते जीवावर बेतू शकतं. अशा अनेक घटना सध्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. त्यामुळं यंदा हा लवकरच सुरू झालेला पावसाळा आपल्यासाठी आनंददायी असो, तिथं कुठलाही अवचित प्रकार घडू नये यासाठी स्वतःची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धरणासहित या पावसा पाण्याच्या सगळ्या अपडेट जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र माझाच्या तिन्ही प्लॅटफॉर्मशी जोडून राहा. आमच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या सर्व प्लॅटफॉर्मला नक्की फॉलो करा आणि अशाच पद्धतीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. आपला सर्वांचा दिवस शुभ जावो.